नमस्कार. Rangmudra Theatre Foundation मी रजनी दुवेदी आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी गरज हा अज्ञात लेखकाने लिहिलेला लेख इथे सादर करते. एका मैत्रिणीच्या आईचे परवा पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. वडील आधीच निवर्तले होते. पासष्ट वर्षांच्या त्यांच्या सहजीवनातला संसार आणि विस्तार म्हणजे तीन लेकी, दोन लेक, आठ दहा खोल्यांचा प्रशस्त बंगला आणि प्रत्येकाचे स्वतंत्र शयनकक्ष, कपाटे, तेवढे कपडे, कार्यप्रसंगी शंभर माणसं जेवू शकतील एवढी भांडी, फर्निचर, बाग, हौसे मौजेने तीर्थयात्रा, पर्यटन करून आणलेल्या शोभेच्या वस्तू, प्रचंड माळे, आधीच्या दोन पिढ्यांचे ऐवज, वस्तू, सामान, पण आता सर्व मुलेबाळे स्वतंत्र व स्वतःच्या कार्यक्षेत्रात मग्न, यशस्वी व अत्यंत व्यस्त जीवनक्रम असलेली. आई पश्चात वर्षभर रिकामे प्रचंड घर आवरायला कुठून सुरुवात करायची हा मोठा यक्षप्रश्नच. कपाटातल्या पाचशेच्या वर साड्या आता कुणीही घेऊ इच्छित नाही. शंभर माणसांच्या स्वयंपाकाची घरात कुणीही उस्तवार आता करणार नाही. जुने अवाढव्य फर्निचर आता कुणाच्याच घरात मावणार नाही. शोभेच्या वस्तूंकडे निगराणी करण्यास वेळ नाही. मोठाले खरे दागिने बाळगून किंवा घालून मिरवणे आता सुरक्षित नाही. बाग मेंटेन करायला मनुष्यबळ नाही. अडगळी साफ करायला कष्टांची शारीरिक क्षमताही नाही. असे अनेक नकार आणि फुल्या मारल्यावर मग जेवढे चांगले व शक्य तेवढे गरजू संस्था आणि संसार असलेल्या लोकांना देण्यात आले. आठवण म्हणून आईची एक साडी घेण्यात आली. असे करता करता त्या घराची सात दशकांची घडी मिटवण्यात आली. या उस्तवारीत प्रचंड मनस्ताप, कठोर निर्णय, नकार, उस्तवार व शारीरिक व मानसिक कष्ट तसेच थकवा व ताण मुलांना सोसावा लागला. या सगळ्यांपेक्षा सर्वाधिक मौल्यवान असा त्यांचा वैयक्तिक वेळ त्यांना वाया गेल्याची भावना निर्माण झाली. ज्या पिढीने हे सगळे जमवण्याचा अट्टहास करण्यासाठी कष्ट झेलले ती पिढी आता काळाच्या पडद्याआड गेली. हे सर्व सांगताना ती मैत्रीण खरंच दुःखी, खिन्न व अंतर्मुख झाली. यातून काही बोध घ्यावा असे वाटले. तो म्हणजे एक, गरजा कमी हीच आनंदाची हमी. दोन, घर हे माणसाचे वसतिस्थ वसतिस्थान आहे, वस्तूंची अडगळ नव्हे. आपल्यासाठी वस्तू, वस्तूसाठी आपण नव्हे. नाहीतर अवघे आयुष्य साफसफाई करण्यात आणि वस्तू राखण्यातच जाते. प्रवासात फक्त सुंदर क्षणांचा संश संचय करा, शोभेच्या वस्तूंचा नव्हे. जितकी अडगळ कमी तेवढा तुमचा आत्मशोध सुलभ. विकत घ्यायच्या आधी का चा शोध नक्की घ्यावा. साधेपणा, सुसंगतता आणि सुयोजकता हे नियम पाळावेत. दान हे संचय करण्यापेक्षा कधीही श्रेष्ठच नाही का? आजचा संचय हे उद्याची अडगळ. दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी स्वतःच्या कष्टाचे पैसे अजिबात खर्चू नका. जेवढ्या वस्तू कमी तितके घर मोकळा श्वास घेते. माणसे शांत आणि समाधानी असतात. मानसिक विकार आणि नैराश्य येत नाही. सुटसुटीत मोकळे घर म्हणजे पैशाची, मनुष्यबळ, ऊर्जेची व वेळेची बचत बचतच नाही का? हा वेळ तुम्ही परस्पर मानवी संबंध, सुसंवाद, छंद जोपासणे, व्यायाम, आरोग्य सुधारणे यासाठी देऊ शकता नाही का? किमान गरजा ही जीवनशैली काळानुसार अत्यावश्यक गरज ठरणार आहे. शाश्वत सुखाचा राजमार्ग हा समाधान नावाच्या गावातूनच जातो नाही का? धन्यवाद.